नमस्कार अनिल दादा. झालं का जेवण तुमचं अनिल दादा? जेवण झालं का?
नाही अजून. हो का? किती वाजता करता मग अनिल दादा जेवण? आपलं स्वयंपाक? हो, स्वयंपाक चालू आहे अनिल दादा. काय करायचं, दिवसभर कामं चालू असतात, स्वतःकडे वेळ द्यायला पण भेटत नाही अहो. काय करायचं, मुलं बाळा असलं की सगळी गोष्टी एकट्याने सही करायचं. आत्ता आवरलंय बघा सगळं, फरशी बिरशी, कपडे वगैरे. पोरांचा नाश्ता झाला सकाळी दोन वाजता. हो काय? आज बरीच काम आहेत. परत परवा आता होळी आहे शुक्रवारी आईकडं, शनिवारी तिकडं सासरी होळी आहे. ते सगळी गडबड. आज मुलांचे केस बिस कापून आणायचे दोघांचे, आणि उद्या सकाळी जाणार आहे आईकडं. आणि शुक्रवारी सकाळी तिकडं होळी असते मोठी. दोघांची मस्ती जा तिकडं ताटायचं उठ तिकडं एक आणि गप तिला घे जरा झोपव. शांत बस, शांत बस खाली. होळीच्या शुभेच्छा तुम्हाला पण. अशक्तपणा आल्यासारखं झालंय बघा अनिल दादा, एकदम अशक्तपणा, हातपाय एकदम गळाल्यासारखं झालंय. तरी उठून करावं लागतं मुलांसाठी. गप झोप पिलू खाली. दे रे दे रे हो हे
आणि काय?
का फार ऊन आहे. हा मुळे भरपूर ऊन आहे, भरपूर ऊन तर भयंकर आहे बघा. आणि एक पत्र्याचा रूम आहे, त्यामुळे भयंकर त्रास होतो बघा. पत्र्याच्या घरात तर लय त्रास होतो. तिकडं आईकडं आहे ना एकदम थंड वातावरण आहे, इकडे लय गरम होतंय. आता ही दोघं मार खाणार आहे बघा. ही तर लय मार खाणार आहे आता. ही तर एवढी फटके खाणार आहे ना. मागे सर म्हणते तुला, मागे सर. माझ्याजवळच आहे, झोपलेत बघा.
अनिल पाटील नमस्कार, स्वागत आहे. आज अनिल दादा अनिल दादा उतरायला लागले सगळेजण. काय मग अनिल दादा, कुठे आहेत आपण? भरपूर दिवसांनी आलात. काय चाललंय तुमचं? आले संतोष मामा, एअरपोर्ट एअरपोर्ट. जय मल्हार, जय शिवराय संतोष मामा. अनिल दादा, संतोष मामा, झाला का तुमचा नाश्ता वगैरे, जेवण वगैरे? अगं ताई, हॉस्पिटलला विजिट चालू आहे, मोबाईल बघायला आलो नाही. Okay okay okay. एवढ्या महिने नाश्ता झाला दीदी. हो का संतोष मामा? लाईक केलं का अनिल दादा, संतोष मामा? अनिल दादा, संतोष मामा, लाईक केलं का? अगं ताई, आज मेनू काय आहे तुमच्याकडे? काय नाही, सकाळी कढी भाकरी खाली पोरांनी, कढी आणि भाकऱ्या, आणि आता वाटाण्याचा वाटाण्याची भाजी करते आणि पापड तळलेत नाचण्याचे, तांदळाचे दोन्ही. जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. नमस्कार ताई, नमस्कार सुचित दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण सुचित दादा? जेवण झालं का तुमचं? नाही अजून जेवण नाही, जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. सुचित दादा, आहे अवकाश, होईल सावकाश. चला भेटू उद्या, शुभ दिवस जाओ. हो, धन्यवाद. नाही झालं जेवण माझं. हो का? माझं पण नाही झालं अजून.
आज आला आहे वाटतंय, लाईव्ह नाही होत तर नंतर परत बघतो दिदी. आज जरा याला पण वरती पण तसंच झालंय. ते सगळे युट्यूब कडनं होते तसं. ऊन भरपूर आहे. हो अनिल बंधू नमस्कार. तिकडून होत असतं संतोष मामा, तिकडून युट्यूब वाल्यांकडूनच होतं ते. युट्यूब वाल्यांकडूनच होतं आणि संतोष मामा. ऊपर वाला देता है तो छप्पर फाड़ के, नहीं तो कुछ भी नहीं देता है. असं आहे संतोष मामा, असं असतो. दरवेळी सारखं असतं का? हातापायाची बोटं सारखी नाही संतोष मामा. पाटील बंधू नमस्कार. लाईक केलं ताई, धन्यवाद धन्यवाद सुचित दादा. कमेंट येत नाही, कमेंट करा सगळ्यांनी पटपट. चला काय चाललंय आहे ताई, मजेत आहे ना? हो प्रकाश दादा. हॅलो राजेश दादा नमस्कार. झालं का जेवण वगैरे? कशात आपण? आजी कशा आहेत राजेश दादा? लाईक करा सगळ्यांनी. हा दादा येते. हॅपी होली सगळ्यांना, हॅपी होली, हॅपी होली सगळ्यांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. शांत बस. लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद राजेश दादा. बरं जातो आता यूट्यूबच्या बाहेर, नंतर दोन मिनिटांनी येतो, बघतो लाईव्ह होतात का दीदी. ओके. ताई साहेब, आईचा नंबर देत आहे, लिहून घ्या, ताई संग बोला हॅपी. हो बोलू बोलू. ताई सर बाळा सरक.
नमस्कार गणेश दादा. गणेश दादा स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? गणेश दादा जेवण झालं का? लकी नंबर घे ताई साहेब. हो हो घेते दे बाबा. संतोष लाईक केलं चार नंबर. धन्यवाद धन्यवाद दादा. अक्षरा टाकायचं, अक्षरा दादा, अक्षरा टाकायचं. नाही झालं जेवण अजून हो का? ए खाली सरा. काय पण घेऊ नको, काय पण नको, शांत बस. रामदास दादा नमस्कार, स्वागत आहे रामदास दादा. तुमचं जेवण झालं का रामदास दादा? नाही, स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. समोर डबा घेतो. ए डबा घेतो. काय करतोयस? या जेवण करायला. चालू द्या रामदास दादा तुमचं जेवण. कर नाही नंतर कर. इथं कुठं आलास रे अभ्यास करायला? हा अडचण करायला इथं कशाला अडचण अडचण नको आणू अभ्यासाला. तिकडे घेतला का नंबर ताई साहेब? नाही आला. नऊ न हे संध्या आपले राजेश दादा नंबर काय आला नाहीये. अंकात नंबर कधीच टाकायचा नाही, अक्षरात टाकायचा असतो. मग पेन आणतो. शांत बस.
कशाला आणलंयस रे इकडं अभ्यासाला? लव दादा नमस्कार, लाईक डन. तुमचं नाव सांगा लव दादा मराठीमध्ये.
युवराज युवराज.
युवराज. युवराज दादा, झालं का आपलं जेवण वगैरे युवराज दादा?
काय
डोळे बंद कर. नाही, अजून वेळ आहे जेवायला. बरं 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 बरं. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, तसंच बाजूच्या यस बटनावर जाऊन सुपर चॅट हे करा. झोप, डोळे बंद कर. झोपेल आलीस, झोप. झोप, डोळे बंद कर.
वैशाली ताई लाईक ए नंबर पाय साहेब ते संबोध इकडं. हा सांगा नंबर. हो राजेश दादा, लाईक डन ताई साहेब. अगो बाई, काय ते चारच नंबर दिले बाय, चारच नंबर का दिले बाय? पाचच नंबर आहेत. हा ताई, वैशाली ताई जेवण झालं का? Like done. हात बरा आहे का हो ताई? नाही, हात बरा नाही, हात दुखतच आहे. अच्छा, पाचच नंबर आहेत का? पाचच नंबर आहेत? पाचच नंबर आहेत का तुमचे? एकवीस एकवीस. थांब रे. नमस्कार ताई, कसे आहात? राहा म्हणजे तरी बरे वाटेल. जेवण झाले का? हो ताई, जेवण झालं, लवकर झालं वैशाली ताई. ताई साहेब मी येणार आहे वेळ मिळाल्यानंतर. हो का? कांदे काढून झाले आहेत. हो का? अहो पण राजू दादा, तुम्ही तर नंबर पाचच टाकले, पुढचा नंबर कसा आहे? पुढचा नंबर कुठं टाकला तेव्हा? पाचच नंबर टाकले. मी लवकर जेवले ग. बरं बरं वैशाली ताई. ए बरं वाटतंय का आता वैशाली ताई? मग बरं वाटतंय का आता? थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे, व्हिडिओ टाकायचे मला. किरण जाधव, काय हा प्रकार? हो बरे आहे तब्येत.
एवढा.